शिवप्रताप अकॅडमी विटा आता I I T J E नीटसाठी लातूर, कोटा, हैदराबाद येथे जाण्याची गरज नाही. विटा येथील Shivpratap medical and I I T अकॅडमीमध्ये कोटा व हैदराबाद येथील उच्च विभूषित शिक्षक वृंद. अकरावी आणि बारावी सायन्स कॉलेज प्रवेशासह ॲडमिशन सुरू.
शिव प्रताप एकेडमी में हैदराबाद मैनेजमेंट द्वारा संचालित हैदराबाद एवं कोटा से फैकल्टीज़ आपके लिए वीटा शहर में उपलब्ध करवाता है।
इथे सर्व आम्हाला I I T J E सेक्शनचे सर्व मटेरियल मिळते. इथे आम्हाला कोणताही डाऊट आला तरी आम्ही सरांपाशी बेफिक्रीने डाऊट क्लिअर करण्यास जातो. आमचे डाऊट क्लिअर होतात.
I personally feel that I have come here to get a good admission in medical college. I confidently can say that I can do it uh, by coming in Shivpratap Academy.
Sangli जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी कडेपूर येथे मतदानाचा हक्क बजावला, तर भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी सकाळच्या वेळेत मतदान केले.
आज लोकसभेचं मतदान या ठिकाणी सुरू आहे. तुमच्या माध्यमातून मी तमाम मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण मतदानाचा हक्क या ठिकाणी बजवावा. निश्चितपणाने या देशाचं स्थिर सरकार देण्याच्या संबंधीचं आपण या ठिकाणी पुढाकार घ्यावा.
याचबरोबर पलूस कडेगावचे विद्यमान आमदार विश्वजित कदम यांनी त्यांच्या जन्मगावी सोनसळ येथे पत्नीसोबत मतदानाचा हक्क बजावला व लोकशाही पद्धतीने सर्वांनीच मतदान करावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
आज देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीकरता संपूर्ण देशात आणि महाराष्ट्राच्या राज्यामध्ये होऊ घातलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानासाठी आज मी सोनसळ हे आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचं आणि कदम कुटुंबाचं जन्मगाव या गावी मतदानासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि देशाचा एक नागरिक म्हणून माझी सर्व देशाच्या नागरिकांना, महाराष्ट्राच्या सांगलीच्या नागरिकांना नम्रपणे विनंती, आव्हान आहे की आपण आपला मतदानाचा अधिकार चांगल्या रीतीने बजवायचा आणि या ठिकाणी देशाची लोकशाही ही अखंडपणे अबाधित आपल्याला ठेवायची आहे. हे मतदान आपण सर्वांनी आज करावं अशी माझी नम्र विनंती.
तर आमदार मोहनराव कदम यांनीही मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला. Rohit Raj Ghorpade, seven star news, Kadegaon.